या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, या निवडणुकीकरिता अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्यातर्फे आज तुम्ही जे नामांकन दाखल केलेलं आहे, नेमकी कुठल्या विभागाकरिता म्हणजे वॉर्डकरिता आहे आणि किती नामांकन दाखल केले आपण?
वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी यावेळेला आम्ही वार्ड क्रमांक दोन या ठिकाणाहून नामनिर्देशन पत्र अ, श्रीमती प्रमिला पद्मन तरसे यांचा इथे या ठिकाणी आम्ही सबमिट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे चार नंबरचे उमेदवार नंदकिशोर रोठे यांचासुद्धा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करतोय. या ठिकाणी सांगायचं म्हणजे प्रमिलाताई तरसे गेले अनेक वर्ष, पंचवीस ते तीस वर्ष या संपूर्ण महिलांच्या प्रश्नाबाबत असेल, आदिवासी, दीनदलित सर्वांच्या अ, प्रश्नासाठी सातत्याने झगडत आहेत आणि त्या आम्हाला अप्रोच झाल्या आणि त्यानंतर आज राष्ट्रवादी अजितदादा यांच्या माध्यमातून त्यांचा हा नामनिर्देशन पत्र आम्ही या ठिकाणी दाखल केलेला आहे. आणि दोन नंबर वार्डाच्या, त्याचप्रमाणे पाच नंबरच्या वा वार्डाच्या आणि जे आमचे उमेदवार आज किंवा उद्या जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्या माध्यमातून या वार्डाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कुठेतरी आता मा आपल्या ह्या याच्यामध्ये युती होत नाही आहे, त्याच्यामुळे आता राष्ट्रवादी शरद अजित पवार गटाकडनं सतरा प्रभागामध्ये आपण किती उमेदवार हे करणार?
आमची साधारण बारा उमेदवारांची तयारी झालेली आहे, त्यांचं फॉर्म सबमिशन चालू आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की वाडा नगरपंचायतमध्ये ऑनलाईन फॉर्म जवळजवळ साठच्या आसपास झालेले आहेत, मात्र मॅन्युअली फॉर्म सबमिशन जे आहे तो पहिल्यांदा करण्याचा मान प्रमिला तरसे या आमच्या उमेदवारांना मिळालेला आहे आणि आम्ही बारा ठिकाणी आम्ही या ठिकाणी उमेदवार तयार करतो.
मग युतीमध्ये तुम्ही लढणार का स्वतंत्र लढणार?
युतीचे अजून काही निर्देश आम्हाला आलेले नाही, तो वरच्या लेवलला आम्हाला जो आदेश येईल त्या प- पद्धतीने आम्ही काम करणार आहोत. मात्र जास्तीत जास्त उमेदवारांचे फॉर्म सदोष पद्धतीने न भरता चांगल्या पद्धतीने भरण्याचा आमचा प्रयत्न असतो.
तर स्वतंत्र तुम्ही जर लढला तर नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार हे करणार का?
आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचे आमच्या हालचाली सुरू आहेत. उद्या आमचे आमदार साहेब असतील, आमचे जिल्ह्याचे नेते आहेत, ते येतील, त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या संदर्भात आमचा निर्णय हा उद्या शनिवारी आम्ही घेतला जाईल. आमच्याकडे दोन उमेदवार इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदासाठी, त्याचा निर्णय आम्ही उद्या कळवू.
वाडा शहराच्या अ, यात आपण नामांकन दाखल केलेलं आहे.
पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे.
मी गेले दोन हजार दोन तीन चार ते सातपर्यंत मी पंचायत समिती सदस्य होती, वाडा पंचायत समिती. आणि सामाजिक कार्यामध्ये माझा सरस म्हणजे पुढे भा सहभाग असतो आहे. मग महिलांवरील अन्याय अत्याचार असो, त्यांचं सर्वांगीण विकास असो, नागरी सुविधा असो, ह्याच्यामध्ये माझा म्हणजे मी त्यांना मदत करतो, सहकार्य करतो आणि ते काम सक्सेसफुल करून मी दाखवते. म्हणजे घेतलेलं काम मी माघारी कधीच ठेवत नाही. तसंच मला ह्या वाडा नगरपंचायतमध्ये जे दोन नंबर वार्डमध्ये जर मला लोकांनी भरभरून निवडून जर दि दिलं तर मी खरोखर त्यांचा सर्वांगीण विकास करेन. म्हणजे ज्या नागरिक सुविधा असतील, लाईट, रस्ते, पाणी, महिलांच्या बाबतीत जे काही त्यांच्या अडचणी असतील, त्यांचा रोजगार असेल, तरुणांचा रोजगार असेल किंवा पर्यावरणाचा भाग असेल तर त्याच्यामध्ये नक्की त्यांना मी साथ देऊन आणि त्यांना सोबत घेऊन मी काम करेन. जे मी एक लोकप्रतिनिधी आहे झालो तर मी लोकांच्या हाताला हात धरून मी आणि त्यांना काम करेन आणि त्यांचं खरोखर विकास घडवून आणेन.